मी अरविंद जगन्नाथ पाटील, राहणार गिरजवडे. आमच्या आमच्या गावात पूर्वी दोन हजार एकोणीसच्या पूर्वी दोन हजार चौदाला ह्या धरणाचं काम चालू झालं. दोन हजार चौदा पूर्वी पिण्याच्या पाण्याची सुद्धा अवस्था वाईट होती. भाऊ दोन हजार नऊला पहिल्यांदा आमदार झाले. त्यावेळेला भाऊनी हा हा ज रोजगार हमीमध्ये ह्या धरणाचा प्रस्ताव होता. तो प्रस्ताव अथक प्रयत्नानं जयंत पाटील साहेबांच्या प्रयत्नानं त्यांनी जलसंधारणामध्ये घातला आणि तो मंजूर करून घेतला. मंजूर केला. दोन हजार चौदाला धरणाचं काम चालू झालं. ज्या वेळेला धरणाचं काम चालू झालं त्यावेळेला ह्या क्षेत्रात सगळी उभी पिकं होती. आमचं गाव धरणासाठी एवढं आसुसलेलं होतं, धरण व्हावं एवढी तीव्र इच्छा होती की त्या उभ्या पिकात माणसांनी पिकंसुद्धा काढले हाय असं काम चालू करा म्हणून लोकांनी सांगितलं आणि त्याप्रमाणेच काम चालू केलं. तरी पण भावना वाटली ह्या उभ्या पिकात तरी लोकं ऐकले नाही, तुम्ही घाला त्या लोकांना सांगितलं. मग भाऊंनी त्या लोकांना आमच्या पिकाची नुकसानी द्यायला लावली. तदनंतर धरण दोन हजार एकोणीसला पूर्ण झालं. दोन हजार एकोणीसला पूर्ण झाल्यावर धरण पूर्ण झा झाल्यानंतर परत आमचं सगळी शेती गा धरण आहे गावच्या खालच्या बाजूला, सगळी शेती वरच्या साईडला. प्र प्रत्येक शेताचं हेड ऐंशी नव्वद शंभर मीटरच्या दरम्यान आहे. मग परत स्कीमचा विषय आला, परत त्यासाठी कर्ज पाहिजे. आमची काय आधी पाणस्थळ शेती नव्हती. त्याच्यानंतर भाऊनी जिल्हा मध्यवर्तीच्या माध्यमातून आमच्या गावाला जवळजवळ तीन ते साडेतीन कोटी रुपये कर्ज मंजूर केलं आणि त्या कर्जातून जवळजवळ पंचेचाळीस शेतकऱ्यांनी, म्हणजे एका शेतकऱ्यानं चार पाच शेतकऱ्यांनी पंधराची मोटर, चार पाच शेतकऱ्यांनी वीसची मोटर, अशी टाक चार चार शेतकऱ्यात मिळून पंचेचाळीस मोटरी ह्या धरणात आता सध्या टाकलेल्या आहेत आणि तीन चार वर्ष कर्ज परतफेड पण चालू आहे. तदनंतर सगळीकडे ऊस झाला. ऊस झाल्यानंतर आमच्या आमच्या मागण्या काही भाऊंच्याकडे कधी थांबलेल्या नाहीत. ऊस झाल्यानंतर परत बिबट्याचा वावर वाढला. बिबट्याचा वावर वाढल्यावर भाऊंच्याकडे परत आम्ही गेलो. भाऊ बिबट्याचा वावर वाढलाय, रात्रीचं पाणी पाजायचा त्रास होतोय. परत भाऊनी ठिबकच्या ठिबकबद्दल मंजुरी करून दिली. तर शासनाचं ठिबकचं असं आहे की ऐंशी टक्के बसवल्यावर मिळतं. मग दुकानदार काय असंच बसवत नाहीत, दुकानदारांना आधी पैसे द्यायला लागतात. ते शेतकऱ्याकडे पैसे नाहीत, कारण स्कीमला स्कीमच्या कर्जाचा हप्ता, शेती दुरुस्त केलेल्याचा हप्ता. परत भाऊनी परत आणि ठिबकसाठी राजाराम बापू बँकेचं आम्हाला बिनव्याजी लोन दिलं आणि त्या माध्यमातून ठिबक पण केलं. म्हणजे बऱ्यापैकी नव्वद टक्के शेतकरी आमचा आता शेतात रात्रीचा पाणी पाजायचा येत नाही, दिवसाबरोबर हॉल चालू करतो, शेती पाणी पिते. माझं घर बांधायचं चाललंय किंवा माझं धरण बांधायचं चाललंय अशा प्रकारे माणसं इथे येऊन बसायची ती. आणि इथं काय प्रॉब्लेम व्हायला लागला की अहो साध्यातला साधा माणूस ज्याच्याकडे मोबाईल आहे तो बटनाचा, तो सुद्धा फोन करतो, भाऊ इथं बघा हिने असं असं केलं, ती मला काहीतरी चुकी झाली. भाऊनी लगेच फोन करायचा इंजिनियरला, काय झालं रे तिथं, ते तसं का चाललंय, मला फोन आला होता. मग ते इंजिनियर सांगायचं अहो भाऊ तसं नाही, हे असं असं आहे. मग ते इथं येईल त्या माणसाला ती परत इंजिनियर समजावून सांगायला लागली ती हे असं नाही, तुम्ही फोन करशील, हे असं नाही असं आहे. येईल त्या माणसाला नाही आधी जरा हिडील करायची, तुम्हाला काय कळतं जरा थांबा की पूर्ण होऊन दे की.
आणि धरणाचं काम अगदी तळापासून पाया काढला का नाही तेव्हापासून आमच्या गाववाल्यांचं लक्ष होतं आणि प्रत्येक पॉईंट टू पॉईंट माणसं भाऊची कळवायची. त्यामुळं धरणाचं काम पण क्वालिटी झालं, तेवढे लय सगळं स्पीडनं काम झालं, काम स्पीडनं झालं. म्हणजे निसर्गानं पण साथ कशी दिली बघा. दोन हजार एकोणीसला एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला, एकोणतीस दिवसात धरण भरलं. आमचा अंदाज होता तीन महिन्यात धरण धरण तीन महिने लागतील धरण भरायला. एक हा एकोणतीस दिवसात धरण भरलं
हा तवा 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 पहिलाच पूर आला.
ते जेसीबीने हे केलं नाही,
पहिला पूर आला तवा.
आणि धरण भरलं, सांडव्यातनं पाणी गेलं.
नालं काढलं.
त्या दिवशी आम्ही उभे पावसात धरणावर आलो होतो. धरण भरल्यावर कसं दिसतंय बघायला.
पण पण धरण.
अशा प्रकारे भाऊनी जे आपण म्हणजे कसं आई वडिलांच्याकडे हट्ट करतो असं आमच्या गावानं भाऊंच्याकडे आई वडिलांच्याकडे हट्ट केलाय आणि तो तो हट्ट भाऊनी पुरवलाय. त्यामुळं आमच्या गावातून तुतारीला प्रचंड मताधिक्य मिळेल यात काही वादच नाही.